जय भीम. गेल्या 15-20 वर्षापासून आम्ही या ठिकाणी फलटण असेल किंवा फलटण तालुक्यातून सर्व बौद्ध समाज प्रीती या ठिकाणी प्रति चैत्यभूमी म्हणून निंभोरे या गावामध्ये आम्ही येतो आणि कार्यकर्त्यांनी, ज्या भीमसैनिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर बाबासाहेबांची जे अस्थी आहेत त्या आपल्या जीवापेक्षा जास्त पद्धतीनं जपून ठेवलेल्या आहेत निंभोरे गावामध्ये. आणि पहिलेच आमदार असतील की या ठिकाणी निंभोरे गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. तर त्याचबरोबर टाळ्या नका वाजवू, टाळ्या नका वाजवू. आज आपला दुःखाचा दिवस आहे, परंतु या ठिकाणी दुःखाच्या दिवशी दिनी काम सांगणं मला योग्य वाटणार नाही, परंतु एक सांगितलं काकांनी की समस्त तालुका आणि संपूर्ण शहर यांच्या वतीने साहेब विनंती आहे की कमीत कमी आम्हाला या ठिकाणी 2 कोटी रुपयाची इमारत आपल्या निधीतून बांधून मिळावी आणि तो शब्द आम्हाला तुम्ही या ठिकाणी द्यावा. या साहेबांनी शब्द दिलेलाच आहे, तर 2 कोटीची इमारत आणि त्याच्यापेक्षाही 3 कोटीपर्यंत साहेबांनी शब्द दिलेला आहे, काय जे लागेल ते.
दिलाच आहे अगोदर. चांगलं. 1 कोटी, 2 कोटी किंवा 3 कोटी, काय लागतील ते? काय लागेल ते, पण चांगलं करून.
तर त्याचबरोबर साहेबांच्या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.